नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत. सुकन्या समृद्धी योजना, S S Y म्हणतात ना हिला?
हो, S S Y. दोन हजार पंधरामध्ये सुरू झाली होती, बेटी बचाव बेटी पढाओ अभियानाचाच एक भाग म्हणून.
बरोबर. आणि आता बघा, दोन हजार पंचवीस उजाडलंय, म्हणजे या योजनेला तब्बल दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. ऐकलंय की चार पॉईंट एक कोटींपेक्षा जास्त खाती उघडली गेली आहेत आत्तापर्यंत.
हो, आकडा खूप मोठा आहे, कारण उद्देशच तसा आहे, मुलींचे भविष्य, त्यांचं शिक्षण, लग्न या महत्वाच्या गोष्टींसाठी आर्थिक बचत व्हावी.
अगदी. एक सुरक्षित आणि चांगला परतावा देणारा मार्ग पालकांना मिळावा, हाच विचार दिसतोय यामागे.
बरोबर. तर आज आपण जरा याच योजनेचे फायदे काय आहेत, नियम काय आहेत, सध्या काय स्थिती आहे, हे सगळं समजून घेऊया.
नक्कीच. सुरुवात करूया व्याजदरापासून. सध्या काय चालू आहे व्याजदर? मला वाटतं जुलै ते सप्टेंबर दोन हजार पंचवीससाठी काहीतरी घोषणा झालीय.
हो, झाली आहे. सध्या आहे आठ पॉईंट दोन टक्के वार्षिक आणि हे चक्रवाढ व्याज आहे.
आठ पॉईंट दोन पर्सेंट.
हम्म.
म्हणजे सध्याच्या इतर ज्या छोट्या बचत योजना आहेत त्यांच्या तुलनेत हे खूपच आकर्षक आहे, नाही का?
नक्कीच आकर्षक आहे. सरकारी योजनांमध्ये सध्या हा दर चांगलाच म्हणायला हवा. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी.
काय?
हा दर कायम नसतो. म्हणजे जेव्हा योजना सुरू झाली दोन हजार पंधरामध्ये, तेव्हा तो नऊ पॉईंट एक टक्के होता.
अच्छा.
हो, मग नंतर तो कमी होत सात पॉईंट सहा टक्क्यांपर्यंत पण खाली आला होता. आता परत आठ पॉईंट दोन टक्के झालाय. म्हणजे यात चढउतार होऊ शकतात.
हम्म, म्हणजे व्याजदर बदलू शकतो. पण सरकारी योजना असल्याने हमी तर आहेच, नाही का?
अगदी. तीच तर मोठी गोष्ट आहे, सरकारी हमी आणि चांगला परतावा. बरं, आता कोण यात सहभागी होऊ शकतं ते बघूया का?
हो, सांगा ना, काय अटी आहेत?
मुख्य म्हणजे मुलगी दहा वर्षांपेक्षा लहान हवी आणि भारतीय नागरिक तर असायलाच हवी.
ओके. आणि खाते कोण उघडू शकतं?
पालक किंवा कायदेशीर पालक, म्हणजे आई किंवा वडील किंवा कोर्टाने नेमलेले पालक.
आणि एका कुटुंबात किती खाती उघडता येतात?
जास्तीत जास्त दोन मुलींसाठी. पण समजा जुळ्या किंवा तिळ्या मुली असतील दुसऱ्या खेपेला, तर मग अपवाद असतो.
अच्छा, समजलं. आता गुंतवणुकीबद्दल बोलूया. किती पैसे भरावे लागतात? काही लिमिट आहे का?
हो, लिमिट आहे. चांगली गोष्ट ही आहे की सुरुवात अगदी कमी रकमेतून करता येते. वर्षाला फक्त दोनशे पन्नास रुपये भरले तरी चालतं.
फक्त दोनशे पन्नास? अरे वा!
हो, आणि जास्तीत जास्त वर्षाला दीड लाख रुपये भरता येतात, म्हणजे एक लाख पन्नास हजार रुपये.
दीड लाख, ओके. आणि हे पैसे किती वर्ष भरायचे?
पैसे भरायचे आहेत खाते उघडल्यापासून पंधरा वर्षांपर्यंत, पण योजना चालू राहते एकवीस वर्षांपर्यंत.
अच्छा, म्हणजे पंधरा वर्ष भरा आणि मग थांबायचं, पण पैसे एकवीस वर्षांनी मिळणार.
बरोबर. गुंतवणूक पंधरा वर्ष, पण मॅच्युरिटी एकवीस वर्षांनी.
आता येतो महत्वाचा मुद्दा, टॅक्स बेनिफिट्स. याबद्दल खूप ऐकलंय, काय आहे नेमकं?
हो, हे या योजनेचं सर्वात मोठं आकर्षण आहे. ही योजना ई ई ई कॅटेगरीमध्ये येते.
ई ई हे काय आहे?
म्हणजे एक्झेम्प्ट, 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 सूट, सूट, सूट. सोप्या भाषेत सांगायचं तर तीन ठिकाणी कर वाचतो.
तीन ठिकाणी कसं?
पहिलं म्हणजे तुम्ही जी रक्कम गुंतवता, म्हणजे वर्षाला दीड लाखांपर्यंतची गुंतवणूक, त्यावर तुम्हाला कलम एटी सी अंतर्गत करसूट मिळते.
हं, हं, हे तर माहिती आहे.
दुसरं म्हणजे या गुंतवणुकीवर जे व्याज मिळते दरवर्षी, ते पूर्णपणे करमुक्त आहे. त्यावर कोणताही टॅक्स नाही.
अच्छा, व्याजावर पण टॅक्स नाही?
नाही. आणि तिसरं, एकवीस वर्षांनी जेव्हा मेच्युरिटीची रक्कम मिळेल, ती संपूर्ण रक्कमसुद्धा करमुक्त असेल.
काय सांगताय! गुंतवणूक, व्याज आणि फायनल रक्कम तिन्ही टॅक्स फ्री. हे तर जबरदस्त आहे.
खरंच, म्हणूनच याला ट्रिपल ई म्हणतात. असं तिहेरी करलाभ देणाऱ्या योजना खूप कमी आहेत.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. बरं, पण समजा मध्येच पैसे लागले तर? एकवीस वर्षांपर्यंत थांबावंच लागतं का?
तसं पूर्ण रक्कम एकवीस वर्षांनीच मिळते, पण काही अटींवर मध्ये पैसे काढता येतात.
कसं?
मुलगी अठरा वर्षांची झाली की तिच्या उच्च शिक्षणासाठी खात्यात जमा असलेल्या रकमेपैकी पन्नास टक्के रक्कम काढता येते. त्यासाठी योग्य पुरावे द्यावे लागतात अर्थात.
ओके, शिक्षणासाठी पन्नास टक्के. आणि अजून काही?
हो, मुलगी अठरा वर्षांची झाल्यावर तिच्या लग्नासाठी गरज असेल तर खाते बंद करता येतं आणि पूर्ण रक्कम काढता येते.
अच्छा, लग्नासाठी पूर्ण रक्कम मिळू शकते अठरानंतर.
हो, आणि काही दुर्दैवी किंवा आपत्कालीन परिस्थिती असेल, जसं की मुलीला गंभीर आजार झाला किंवा पालकांचा मृत्यू झाला किंवा अगदी मुलीचाच मृत्यू झाला, तर अशावेळी सुद्धा खाते मुदतीपूर्वी बंद करण्याची सोय आहे.
म्हणजे गरजेनुसार काही प्रमाणात लवचिकता आहे म्हणायला हरकत नाही.
हो, अगदी.
आपण एक उदाहरण घेऊया का? म्हणजे आकडा समोर आला की जास्त स्पष्ट होईल. समजा कोणी दरवर्षी जास्तीत जास्त म्हणजे दीड लाख रुपये गुंतवले.
ठीक आहे, दीड लाख दरवर्षी.
आणि ते पंधरा वर्ष भरले. म्हणजे एकूण गुंतवणूक किती झाली? बावीस लाख पन्नास हजार.
बरोबर, बावीस पॉईंट पाच लाख रुपये एकूण गुंतवणूक झाली पंधरा वर्षांत.
तर अ, सध्याचा जो आठ पॉईंट दोन टक्के व्याजदर आहे, तो जर कायम राहिला असं गृहीत धरलं, तर एकवीस वर्षांनी अंदाजे किती रक्कम मिळेल?
हं, सध्याच्या आठ पॉईंट दोन टक्के दरानं जर आपण कॅल्क्युलेट केलं तर ही रक्कम अंदाजे एकोणसत्तर पॉईंट ऐंशी लाख, म्हणजे जवळपास सत्तर लाखांपर्यंत जाऊ शकते.
अरे वा! म्हणजे बावीस पॉईंट पाच लाखाचे जवळपास सत्तर लाख. हा फरक खूप मोठा आहे.
हो, नक्कीच. अर्थात हे लक्षात ठेवायला हवं की व्याजदर बदलला तर हा आकडा बदलेल, पण तरीही परतावा चांगला आहे हे नक्की.
खरंय. म्हणजे मुलीच्या उच्च शिक्षणाचा किंवा लग्नाचा खर्च यासाठी खूप मोठा आधार होऊ शकतो हा.
अगदी बरोबर. म्हणूनच बघा ना, बचत खात्यावर जिथे तीन चार टक्के व्याज मिळतं त्याच्या तुलनेत हा परतावा खूपच जास्त आहे. शिवाय सरकारी हमी आणि फक्त दोनशे पन्नास रुपयांपासून सुरुवात करण्याची सोय.
हो, यामुळेच ही योजना इतकी लोकप्रिय झाली असावी.
ते तुम्ही म्हणाला चार कोटींपेक्षा जास्त खाती.
हो, इतकंच नाही, काही गावांना तर संपूर्ण सुकन्या समृद्धी ग्राम म्हणून सुद्धा ओळखलं जातंय. म्हणजे त्या गावातल्या सगळ्या पात्र मुलींची खाती उघडली गेली आहेत, हे या योजनेच्या यशाचंच प्रतीक आहे.
हे ऐकून छान वाटलं. तर आपण जर सगळं एकत्र बघितलं तर सुकन्या समृद्धी योजना ही मुलींच्या भविष्यासाठी एक सुरक्षित, सरकार समर्थित आणि महत्त्वाचं म्हणजे टॅक्स वाचवणारी चांगली योजना आहे.
हो, आकर्षक व्याजदर आणि सरकारी हमीमुळे अनेक पालक याला प्राधान्य देताना दिसतात.
बरोबर.
पण या चर्चेतून एक विचार मनात येतोय. आपण व्याजदराबद्दल बोललो की तो आठ पॉईंट दोन टक्के आहे, पण बदलू शकतो.
हं.
आधी नऊ पॉईंट एक टक्का होता, मग सात पॉईंट सहा टक्का झाला, आता आठ पॉईंट दोन टक्के आहे.
हो.
तर मग प्रश्न असा उरतो की भविष्यात जर व्याजदर कमी झाला तर केवळ या एकाच योजनेवर अवलंबून राहणं कितपत योग्य आहे? म्हणजे चांगला परतावा मिळवण्यासाठी पालकांनी या योजनेसोबत आणखी काही गुंतवणुकीचे पर्याय विचारात घ्यावेत का? किंवा व्याजदर बदलल्यास त्याचा मॅच्युरिटीवर काय परिणाम होईल याचा विचार करून काही वेगळी रणनीती ठेवावी का? हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?